हाय फ्रेंड्स, मी वृषाली. सकाळचे सात वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत आणि मी Morning walk ला आलेली आहे. Morning walk ला आल्यानंतर रस्त्यावरचं दृश्य बघा. इकडे रस्त्यावर तुम्हाला कोणीही माणूस दिसत नाही. सकाळच्या वेळी कोणीही माणूस दिसत नाही. सकाळी असं नाही, दुपारीही तुम्ही फिरायला आला तर रस्त्यावर तुम्हाला कुणीही माणसं दिसणार नाहीत. दुपारी आला, संध्याकाळी आला तरी असंच. फक्त तुम्हाला रस्त्यावर गाड्या जाताना दिसतील आणि रस्त्यावरून अनेक मोठी मोठी घरं म्हणजे प्रचंड असे मोठे बंगले दिसतील. तर फ्रेंड्स, अमेरिकेत तुम्हाला रस्त्यावरून फिरायला जाताना कुणीही माणसं दिसणार नाहीत. आपल्याकडे इंडियामध्ये बाहेर फिरायला पडलो की भरपूर माणसंच माणसं दिसतात आणि छान वाटतं. पण इकडे मात्र रस्त्यावर बघा, कोणीही दिसत नाही. झाडं मात्र भरपूर आहेत, सुंदर आहेत आणि हवा छान आहे, नेचर छान आहे, पण माणसांची कमतरता आहे. कारण इकडे जागा खूप आहे आणि पॉप्युलेशन कमी आहे आणि ठराविक वेळेसच लोक बाहेर पडतात. जनरली ऑफिसमध्ये काम करणारे लोक जास्त इकडे. तर पहा सकाळचं हे असं दृश्य. निसर्ग मात्र इथे छान पाहायला मिळतो. अनेक प्रकारची झाडं, अनेक प्रकारची फुलझाडं, मोठे ट्रीज, असं सुंदर असं तुम्हाला सगळं पाहायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या रस्त्यावरून जाताना तुम्हाला दिसतील. हे असं आहे इकडे सकाळचं दृश्य. आता इथे पुढे गेल्यानंतर चार रस्ते फुटतात, म्हणजे चौक आहे बघा. आणि चौकाच्या इथूनही तुम्हाला मी दृश्य दाखवते की कोणीही दिसत नाही.
इकडे बघा, हा रस्ता कोणीही दिसत नाही. या रस्त्यावरून गाड्या येत आहेत. हा रस्ता कोणीही दिसत नाही. मी फुटपाथवरून चालत आहे. तर असं आहे हे एकंदर America. शांत वातावरण आहे, गोंगाट नाही आहे कुठे, आवाज नाही आहे कुठे. पण ज्यांना माणसांशिवाय करमत नाही, बोलायला खूप लागतं, गप्पा मारायला आवडतात, त्यांना मात्र अमेरीकेत आल्यानंतर करमेल की नाही याची मला शंका वाटते. तर फ्रेंड्स, असं आहे हे अमेरीकेतील सकाळचं दृश्य. तर तुम्हाला आता मी पुन्हा पुढच्या चौकात आलेली आहे, तर तिथे पण तुम्हाला दृश्य दाखवते. कोणी दिसतंय का बघा तुम्ही. आता मी बाहेर पडल्यापासून मला एकही जण भेटलेला नाही आहे, दिसलेला नाही आहे. पण जर कोणी तुम्हाला दिसलं तर गुड मॉर्निंग किंवा गुड इव्हिनिंग जी वेळ असेल ते म्हटल्याशिवाय लोक जात नाहीत. तर असं आहे एकंदर America. Bye friends.